नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपलं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, बीएमसीच्या अनुषंगाने आपण नुकतंच एक नोटिफिकेशन आलं होतं. त्या नोटिफिकेशनमध्ये आपण प्राथमिक माहिती घेतली होती, एक्झाम कशी होणार, ऑनलाईन पद्धतीने exam, I B P S exam घेणार होतं आणि एकूण अठराशे सेहेचाळीस पदं होती. मग बऱ्याच जणांचे काल प्रश्न होते की सर यासाठी शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, एज लिमिट काय असणार आहे, टायपिंगच्या सर्टिफिकेट बद्दल काय बोललेलं आहे, परीक्षा पद्धती कशी राबवली जाणार आहे किंवा कोणतं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, या सगळ्या गोष्टींचा डिटेल अनालिसिस हे आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहोत, आपण पाहणार आहोत. bmc एक्झाम दोन हजार चोवीस याची जाहिरात नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. मग त्याच्यामध्ये असणारी शैक्षणिक अर्हता असेल, परीक्षा पद्धती असेल, वयोमर्यादा असेल, निवड प्रक्रिया असेल किंवा वेतन असेल, याच्याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काय करणार आहोत तर डिटेल माहिती घेणार आहोत. चला पाहूयात आपण एक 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 पॉइंट जो आहे तो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळून जातील. चान्स आहे बघा, एक दोन महिने आहेत, एक साठ दिवसामध्ये याची एक्झाम होऊ शकते आणि साठ दिवसाचा कालावधी खूप सारा कालावधी तुमच्याकडे आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही चांगला स्टडी करू शकता. एक चारच घटक आहेत, मराठी असेल, इंग्रजी असेल, जीएस असेल किंवा बुद्धिमत्ता असेल, एक चार घटक आहेत आणि या चार घटकांचा जर अभ्यास केला तर आपल्याला जे आपलं ध्येय आहे की आपल्याला एखादी पोस्ट मिळावी. आता खूप साऱ्या सरळ सेवेच्या एक्झाम पण होऊन गेलेल्या आहेत आणि अजून आगामी काळात किती एक्झाम येतात हे अंदाज सांगता येणार नाही, त्याच्यामुळे संधी आलेली आहे. तर ज्यांच्या ज्यांच्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट आहे अशा लोकांनी फॉर्म भरा. फक्त फॉर्म भरू नका, तेवढ्याच ताकदीने काय करावे, अभ्यासाला सुरुवात अभ्यासाला सुद्धा सुरुवात करा. चला एक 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 पॉइंट पाहूयात, काय आहे पॉइंट बघा पहिल्यांदा. तर लक्षात घ्या, नुकतीच ऍड आलेली आहे, कार्यकारी सहाय्यक या नावाची ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, ज्याचं नाव पूर्वी काय होतं रे, लिपिक हे नाव होतं. ज्याचं पूर्वी नाव काय होतं रे, लिपिक हे नाव होतं, लिपिक हे नाव होतं. आता त्याला कार्यकारी सहाय्यक असं म्हटलं जाणार आहे. सदर पदासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेचं जे पोर्टल दिलेलं आहे, जी वेबसाईट दिलेली आहे, या संकेतस्थळावर प्रस्तुत जाहिरात नमूद केल्याप्रमाणे आवश्यक असलेली शैक्षणिक अर्हता असेल, पात्रता धारण करीत असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने जे अर्ज मागवले जाणार आहेत ते सगळे अर्ज कसे रे, ऑनलाईन पद्धतीने तुमच्याकडून अर्ज मागवले जाणार आहेत. त्यासाठी उमेदवारांनी वरील नमूद संकेतस्थळावर कार्यकारी सहाय्यक पूर्वीचे पदनाम लिपिक पदाकरता ऑनलाईन अर्ज या लिंकवर ऑनलाईन अर्ज विहित मुदतीत सादर करावे. काय करायचे? कार्यकारी सहाय्यक, ज्याचं पूर्वीचं नाव काय होतं रे? लिपिक. तुम्हाला दोन वेबसाईट दिलेल्या आहेत, ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे तर इथे ज्या दोन वेबसाईट दिसत आहेत त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे. फॉर्म बद्दलचा पण व्हिडिओ मी आज एक घेऊन येणार आहे. त्यानंतर लक्षात घ्या, मग अर्ज भरताना आता काय काय त्यांनी दिलेले आहे तर त्या गोष्टी आपण पाहूयात. तर सर्वात महत्वाचं जर एकूण जागा जर बघितल्या आपण तर अठराशे सेहेचाळीस जागा आलेल्या आहेत. एक हजार आठशे सेहेचाळीस जागांची ही काय आहे रे जाहिरात आहे. खूप साऱ्या चांगल्या जागा आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये तुमची निवड झाली तर तुम्हाला त्या ठिकाणीच तुम्हाला काय करता येणार आहे, जॉब करता येणार आहे आणि पेमेंट सुद्धा खूप चांगलं दिलेलं आहे. कळालं? पेमेंट सुद्धा खूप चांगलं दिलेलं आहे. इतर सरळ सेवेंच्या मानाने जे महानगरपालिकेचे पेमेंट असतात हे खूप चांगले असतात. सुरुवातीला बेसिक आहे पंचवीस पाचशे, नंतर रिटायरमेंट पर्यंत एक्क्याऐंशी शंभर एवढं तुम्हाला काय दिलेलं आहे याच्यामध्ये बेसिक दिलेलं आहे. अठराशे सेहेचाळीस जागा आहेत, ज्याच्यामध्ये एस सी कॅटेगरीला एकशे बेचाळीस आहेत, एस टी कॅटेगरीला एकशे पन्नास आहेत, फिजे ए ला एकोणपन्नास आहेत, एन टी बी ला चोपन्न आहेत, एन टी सी ला एकोणचाळीस आहेत, एन टी डी ला अडतीस आहेत. त्यानंतर लक्षात घ्या ओबीसी ला चारशे बावन्न आहेत, ईडब्ल्यू एस ला एकशे पंच्याऐंशी आहेत, जो मराठा आरक्षण आहे एसईबीसी एकशे पंच्याऐंशी जागा आहेत आणि ओपनला जवळजवळ पाचशे सहा जागा आहेत आणि एसबीसी ला सेहेचाळीस जागा दिलेल्या आहेत. एसबीसी ला सेहेचाळीस जागा दिलेल्या आहेत. अशा टोटल एक हजार आठशे सेहेचाळीस पदांची ही काय आहे जाहिरात आहे. एक हजार आठशे सेहेचाळीस पदांची ही काय आहे जाहिरात आहे. चला पुढे पुढे नेक्स्ट मुद्दा काय दिलेला आहे बघा, हे हा तक्ता आहे. चला पुढे आता सर्वात महत्वाचं काय आहे तर या पदांसाठी असणारी अर्हता काय असावी, या पदाची अर्हता काय आहे. मग ह्या अर्हतेचे एक दोन तीन चार पॉइंट दिलेले आहेत, त्यामुळे हे व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे. याच्या पात्रतेमध्ये जर आपण बसत असेल असेल तर फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आज आजपासून फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे, ती नऊ तारखेपर्यंत फॉर्म भरायची जी डेट आहे ते पुढे मी त्याचा उल्लेख या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणारच आहे. पण तत्पूर्वी लक्षात घ्या, जी काही पात्रता आहे ती जर आपली पात्रता असेल तरच आपण त्याचा फॉर्म भरू शकणार आहे. उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे S S C S S C किंवा तत्सम परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असावा. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही काय असावं रे, एस एस सी उत्तीर्ण असावं पहिल्याच प्रयत्नात. म्हणजे काही काही दोन दोन तीन तीन प्रयत्न घेऊन उत्तीर्ण होतात, पण यांनी आता काय सांगितलेलं आहे की उमेदवार एस एस सी ची एक्झाम म्हणजे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा ही पहिल्याच प्रयत्नात त्यांनी काय केली पाहिजे रे, उत्तीर्ण असणं गरजेचं आहे.
हे दोन कंपल्सरी पॉइंट आहेत, एक हा आणि दुसरा काय आहे, उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची म्हणजे वाणिज्य असेल, कॉमर्स, सायन्स असेल, कला असेल, विधी लॉ असेल किंवा तत्सम शाखेंचा पदवीधर असावा आणि प्रथम प्रयत्नात किमान पंचेचाळीस टक्के गुणासह उत्तीर्ण असावा. म्हणजे तुमच्याकडे एक तर तुम्ही दहावी पास असावं, ते सुद्धा पहिल्याच प्रयत्नात, त्यानंतर तुमच्याकडे डिग्री असणं कंपल्सरी आहे. मग ती सायन्सची डिग्री असेल, ती कॉमर्सची डिग्री असेल, ती आर्टची डिग्री असेल, ती लॉची डिग्री असेल किंवा अजून कोणत्या डिग्री असतील. आणि ही जी डिग्री आहे ती तुम्ही पंचेचाळीस टक्क्यासह तुम्ही पास असणं गरजेचं आहे आणि ते सुद्धा पहिल्याच प्रयत्नात तुमची डिग्री झाली पाहिजे असा उल्लेख त्यांनी केलेला आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही डिग्री झालं पाहिजे. म्हणजे ही दोन डॉक्युमेंट तुमच्याकडे आवश्यकच आहेत. एक तर तुम्ही एस एस सी पास पाहिजे आणि दुसरा म्हणजे तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते जर असेल तरच तुम्ही एक्झामसाठी काय आहात रे, पात्र आहात. किंवा किंवा म्हणले आता याला हे ऑर आहे किंवा काय रे, ज्या मान्यताप्राप्त विद्यापीठाचे सत्र पद्धत अवलंबली जात असेल. काही विद्या विद्यापीठ आहेत ते काय करतात रे, सत्र पद्धत राबवतात. त्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी खालील प्रमाणे गणण्यात येईल. सदर टक्केवारी पंचेचाळीस टक्के गुणासह प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. म्हणजे असे काही विद्यापीठ आहेत की ते सत्र पद्धतीने काय करतात रे, गुण देतात. मग त्या सगळ्या गुणांची एकत्रीकरण हे जे काय आहे तुमचं ते पंचेचाळीस टक्क्याच्या पर्यंत असणं गरजेचं आहे, तर जर तुम्ही फॉर्म भरू शकता. मग जर तुम्ही सत्र पद्धतीने ज्या विद्यापीठांनी सत्र पद्धतीने एक्झाम घेतलेली आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला त्या एकूण मार्कांच्या पंचेचाळीस टक्के गुण हे असणं काय आहे रे, आवश्यक आहे. पंचेचाळीस टक्के गुण असणं आवश्यक आहे. किंवा म्हटलं याला, कारण का वाणिज्य, विज्ञान, कला, विधी यांच्यामध्ये सत्र पद्धत नसेल, बाकीच्या ज्या आहेत अशा मान्यताप्राप्त विद्यापीठ आहेत की ज्यांच्यामध्ये सत्र पद्धत राबवली जाते तिथे सुद्धा पंचेचाळीस टक्क्याची अट घातलेली आहे. आणि मग बाकी तीन चार पॉईंट त्यांनी दिलेले आहेत बघा. पॉईंट सात काय म्हणतोय, सात पॉईंट सात पॉईंट ग्रेडिंग सिस्टीम, जिथे सात पॉईंट ग्रेडिंग सिस्टीम वापरली जाते. याप्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवारांना सर्व विषयाच्या एकूण एकत्रित टक्केवारी गणण्यात येईल. किंवा टेन पॉईंट ग्रेडिंग सिस्टीम, जिथे टेन पॉईंट ग्रेडिंग सिस्टीम अवलंबली जाते, याप्रमाणे श्रेणी देण्यात येणाऱ्या विद्यापीठातील उमेदवारांची टक्केवारी पुढील सूत्रानुसार गणण्यात येईल. मग त्यांनी दिले तुम्हाला असलेली टक्केवारी बरोबर सेवन पॉईंट वन इंटू जे काही तुमचा तो स्कोअर दिलेला असतो आणि प्लस इलेव्हन केलं की तुम्हाला याच्यामध्ये काय धरला जाणार आहे, पात्र धरलेला जाणार आहे. टक्केवारीची गणना पुढील सूत्र वापरून अपूर्णांकात आल्यास पुढील पूर्णांकात तिचा गणनात येईल. जरी पंधरा पॉईंट पंचेचाळीस पॉईंट हे आलं, चव्वेचाळीस पॉईंट पंचेचाळीस आलं किंवा चव्वेचाळीस पॉईंट पन्नास आलं तर ते काय म्हणलेले पूर्णांकात करण्यात येईल, नाही त्याचं पंचेचाळीस वगैरे करण्यात येईल, अपूर्णांकात ते घेतलं जाणार नाही. मग चार महत्वाचे पॉईंट. पॉईंट नंबर वन की तुमच्याकडे एस एस सीचं सर्टिफिकेट पाहिजे. पॉईंट नंबर दोन, एस एस सी सुद्धा तुम्ही पहिल्याच प्रयत्नात पास झाला पाहिजे. तुमच्याकडे डिग्रीचं सर्टिफिकेट पाहिजे आणि तुम्ही पंचेचाळीस टक्के याच्यासह उत्तीर्ण झाला पाहिजे. किंवा तुम्ही सत्र पद्धतीने देत आहात तर त्याच्यामध्ये तुमच्या एकूण मार्कांच्या पंचेचाळीस टक्के प्लस मार्क तुम्हाला असणं काय आहे रे गरजेचं आहे. पण हे दोन पॉइंट तर काय आहेत रे महत्वाचेच आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचा पॉइंट म्हणजे काय तर लक्षात घ्या, उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे एस एस सी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र तत्सम किंवा तत्सम किंवा उच्च परीक्षा शंभर गुणांचं मराठी व शंभर गुणांचं इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असावा. म्हणजे एस एस सी ला तुम्हाला शंभर गुणांचं मराठी असावं, शंभर गुणांचं इंग्रजीचा पेपर असावा आणि त्याच्यामध्ये तुम्ही उत्तीर्ण असावं. कळालं? म्हणजे तुम्ही एस एस सी ला तुमचा जो पेपर आहे, कारण का बरेच पेपर हे दीडशे गुणांचे असतात, काही पेपर हे काही काही पेपर हे दीडशे गुणांचे असतात. तर त्यांनी सांगितलं की मराठी तुम्ही शंभर गुणांचा आणि इंग्रजी शंभर गुणांचा पेपर जो आहे तुमचा एस एस सीचा तो तुम्ही उत्तीर्ण झालेला असावा. सहजासहजी ते सगळे असतात. पॉईंट क्रमांक तीन वर सध्या वाद चालू आहे. पॉईंट क्रमांक तीन वर सध्या वाद चालू आहे तो म्हणजे टायपिंगच्या सर्टिफिकेटचा. तो वाद म्हणजे काय रे टायपिंगच्या सर्टिफिकेटचा. तर लक्षात घ्या, उमेदवाराने शासनाच्या इंग्रजी व मराठी दोन्ही म्हटले, व म्हणजे दोन्ही, किंवा म्हणलं असतं तर दोन्हीपैकी एक, व म्हणजे दोन्ही, इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे प्रत्येकी किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. आता जनरली परीक्षेला कसं असतंय की मराठी तीस चालतंय, इंग्रजी चाळीस चालतंय. पण आता ह्यांनी काय सांगितलंय की मराठी तीस आणि इंग्रजी तीस हे दोन्ही असावं. पण मला असं वाटतंय की पूर्वी डायरेक्ट मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस मिळायचं, कळालं? कारण का तीस आणि चाळीसची एकदम एक्झाम घेतली जायची, मग जरी तुम्ही चाळीसला पास झाला तरी तुम्हाला ते चाळीसचं सर्टिफिकेट पूर्वी दिलं जायचं. मग त्याच्या अनुषंगाने ते काय निर्णय घेतात, पण मला वाटतंय की ज्याचं इंग्लिशचं चाळीस स्पीड आहे म्हणजे त्याचं तीस स्पीड आहे असं गृहीत धरून संधी दिली तर ते देऊ शकतात. बघूयात आपण त्याच्यावर विचार करूयात की ते संधी देतायत का नाही. पण मला असं वाटतं की त्यांनी इंग्लिश चाळीस वाल्यांना ही संधी देतील. आपण जेव्हा फॉर्म भरणार आहोत त्यावेळेस काही अडचणी येत आहेत का ते मात्र आपण तिथे नक्की पाहूयात. फॉर्म कसा भरायचा याचा सुद्धा व्हिडिओ मी घेऊन येईल, त्यावेळेस ही त्रुटी जी आहे आपली ती क्लिअर होईल. त्यामुळे लगेच पॅनिक होऊ नका की सर माझ्याकडे मराठी तीस आणि इंग्रजी चाळीस आहे म्हणजे मी स्पर्धेच्या बाहेर आहे का, तर अजिबात पॅनिक होऊ नये होऊ नका. मला वाटतंय की तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा एक संधी मात्र दिली जाईल, कळालं? म्हणून इंग्रजी व मराठी टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असल्याचे तुमच्याकडे काय पाहिजे रे प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर लक्षात घ्या बाकीच्या काही गोष्टी दिलेल्या आहेत त्यांनी.
तुम्ही उमेदवाराला संगणकातील ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे तुम्हाला संगणकाचं नॉलेज सुद्धा असणं गरजेचं आहे. ऑपरेटिंग सिस्टीम असेल, वर्ड प्रोसेसिंग असेल, स्प्रेडशीट असेल, प्रेझेंटेशन असेल, डेटाबेस असेल, सॉफ्टवेअर, ईमेल आणि इंटरनेट इत्यादी बाबत उत्तम ज्ञान असावे. म्हणजे तुम्हाला काही गोष्टीचं सर्टिफिकेट असावं असं नाहीये, पण त्याचं ज्ञान तुम्हाला असणं गरजेचं आहे. नाही फक्त मराठी तीस चालणार नाही, इंग्रजीचं तीस पण पाहिजे. व म्हणले ना, फक्त किंवा असतं तर दोघांपैकी एक आलं असतं, व म्हटलंय म्हणून मराठी आणि इंग्रजी दोन्ही येतात. कळालं? मराठी आणि इंग्रजी हे दोन्ही येतात. चला पुढे नेक्स्ट. आता बघा काय बघितलं पात्रतेसाठी. एस एस सी पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण असावा, डिग्री सर्टिफिकेट पंचेचाळीस टक्के गुणासह पहिल्याच प्रयत्नात उत्तीर्ण असावा, मराठी आणि इंग्रजीचा शंभर मार्काचा पेपर दिलेला असावा एस एस सी ला आणि त्याच्यामध्ये उत्तीर्ण असावा, आणि मराठी आणि इंग्रजीचं टायपिंगचं सर्टिफिकेट हे तीसचं स्पीड असणारं सर्टिफिकेट असावं, असा क्रायटेरिया त्यांनी पात्रता याच्यामध्ये दिलेला आहे. हे चार क्रायटेरिया जे महत्वाचे आहेत ते पात्रता याच्यामध्ये दिलेले आहेत. त्यानंतर वयोमर्यादा, सर्वसाधारणपणे वयोमर्यादा सगळीकडे असते. जे ओपन कॅटेगरीमध्ये आहे त्याला किमान अठरा व कमाल अडतीस, आणि जे मागासवर्गीय म्हणजे कॅटेगरीमध्ये असतील, एस सी असतील, एस टी असतील, एन टी डी असतील, N T D B, N T B असतील, एन टी डी असतील, एस एस बी सी असतील, एस सी बी सी असतील, ई डब्ल्यू एस असतील, ओबीसी असतील, ऑल कॅटेगरी, ज्यांना ज्यांना कॅटेगरीचा फायदा घ्यायचा आहे त्या सगळ्या लोकांना, मग ते खेळाडू असतील किंवा ते दिव्यांग लोक असतील, ज्यांना ज्यांना अनाथ असतील, ज्यांना ज्यांना ह्या याचा फायदा घ्यायचा आहे आरक्षणाचा, अशा लोकांसाठी अठरा ते त्रेचाळीस ही वयाची अट आहे. किमान अठरा आणि कमाल त्रेचाळीस ही त्यांना वयाची अट दिलेली आहे. म्हणजे ओपन कॅटेगरीसाठी अठरा ते अडतीस आणि कॅटेगरीसाठी जे आहेत, जे कास्ट कास्टमध्ये आहेत अशा लोकांसाठी अठरा व त्रेचाळीस वर्ष ही काय केलेली आहे त्यांनी वयाची अट दिलेली आहे. त्यानंतर लक्षात घ्या, याच्या पेपर बाबत बोललो आपण. मराठी भाषा, इंग्रजी भाषा, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी, चार घटक असणार आहेत. एक घटक असणार आहे मराठी, दुसरा घटक असणार आहे इंग्रजी, तिसरा घटक असणार आहे जी एस आणि चौथा घटक असणार आहे बुद्धिमत्ता. प्रत्येक घटक पंचवीस पंचवीस मार्काला आहे आणि पन्नास पन्नास गुणांचा म्हणजे शंभर प्रश्न दोनशे गुणाला असणार आहेत. एक प्रश्न दोन मार्काला असणार आहे. मात्र त्यांनी एक नवीन अट घातलेली आहे की तुम्हाला किमान दोनशे पैकी नव्वद मार्क म्हणजे पंचेचाळीस टक्के मार्क मिळणं गरजेचं आहे. जे पंचेचाळीस टक्के मार्क म्हणजे एकूण दोनशे पैकी ज्यांना नव्वद प्लस मार्क पडतील, नव्वद किंवा नव्वद प्लस मार्क पडतील, नव्वद किंवा नव्वद प्लस मार्क पडतील अशाच लोकांचा विचार हा केला जाणार आहे. मग त्यानंतर त्यांचं नॉर्मलायझेशन पद्धत असणार आहे, ते नॉर्मलायझेशन पद्धत सुद्धा राबवली जाणार आहे असं त्यांनी जाहिरातीमध्ये नमूदच केलेलं आहे. पण नॉर्मलायझेशन पद्धतीच्या आधी सुद्धा तुम्हाला नव्वद प्लस मार्क असणं गरजेचं आहे, किमान पंचेचाळीस टक्के गुण तुम्हाला मिळणं गरजेचं आहे.
कळालं? आणि परीक्षा ही शंभर मिनिटांची असणार आहे. शंभर प्रश्न शंभर मिनिटाला, एक प्रश्न दोन मार्काला विचारला जाणार आहे. चारच घटक आहेत, मराठी आहे, इंग्रजी आहे, जीएस आहे आणि गणित सॉरी बुद्धिमत्ता आहे. मराठीचं माध्यम मराठीत असणार आहे, इंग्रजीचं माध्यम इंग्रजी असणार आहे, जीएस असेल किंवा बुद्धिमत्ता असेल याचं माध्यम सुद्धा हे मराठी असणार आहे. मग सामान्य ज्ञानवर कशावर फोकस करायचा आहे? त्यांनी सांगितलं बाबा सामान्य ज्ञानचा अभ्यास करायचा आहे, तर मग काय करायचं सामान्य ज्ञानचा अभ्यास करताना? तर लक्षात घ्या, सामान्य ज्ञान या विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिकेशी संबंधित तसेच स्थानिक बाबी, वैशिष्ट्ये आणि चालू घडामोडीशी निगडीत प्रश्न अंतर्भूत असतील. म्हणजे तुम्हाला बृहन्मुंबई महानगरपालिकेचा जे काही पुस्तक मिळतं ते पुस्तक वाचणं गरजेचं आहे. त्यानंतर बौद्धिक चाचणी परीक्षेचे स्वरूप पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेनुसार असेल. मौखिक चाचणी घेण्यात येणार नाही, मुलाखत असणार नाही. मौखिक चाचणी नाहीये म्हणजे मुलाखत असणार नाही. इंग्रजी भाषा व व्याकरण या विषयाची ऑनलाईन परीक्षा इंग्रजी भाषेतून देण्यात येईल. तसेच मराठी भाषा व व्याकरण, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी या विषयाची ऑनलाईन परीक्षा मराठी भाषेतूनच देण्यात येईल. म्हणजे गण बुद्धिमत्ता हे फक्त मराठीच लँग्वेजमध्ये असणार आहे, जीएस फक्त मराठीच लँग्वेजमध्ये असणार आहे, इंग्रजी फक्त इंग्रजी लँग्वेजमध्ये असणार आहे आणि मराठी फक्त मराठी लँग्वेजमध्ये असणार आहे. यासाठी मुलाखत घेतली जाणार नाही. एकूण दोनशे पैकी नव्वद प्लस ज्यांना मार्क मिळतील अशाच विद्यार्थ्यांचा काय रे विचार हा याच्यासाठी मेरिटसाठी केला जाणार आहे. अशाच विद्यार्थ्यांचा विचार ह्या मेरिटसाठी केला जाणार आहे. समजलं? पुढे चला. त्यानंतर मग बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्यासाठी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याची लिंक वीस आठ दोन हजार चोवीस कालपासून चालू झालेली आहे. ते कधीपर्यंत असणार आहे? नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत. वीस मार्च ते नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. बऱ्याच जणांकडे नॉन क्रिमिनल नसतं, नॉन क्रिमिनल नसेल तर मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असलेलं नॉन क्रिमिनल तुम्ही काढून घ्या. मार्च दोन हजार चोवीस पर्यंत व्हॅलिड असलेलं नॉन क्रिमिनल सॉरी पंचवीस पर्यंत एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत व्हॅलिड असलेलं काय रे हे नॉन क्रिमिनल काढून घ्या, ज्यांना ज्यांना नॉन क्रिमिनल लागतं त्यांनी. त्यानंतर लक्षात घ्या, तुम्हाला माहिती आहे ओपन कॅटेगरीसाठी एक हजार आणि इतर इतर याच्यासाठी नऊशे रुपये तुम्हाला काय फीज पे करायला लागणार आहे, प्लस त्याच्यामध्ये जीएसटी सुद्धा असणार आहे. जीएसटी वस्तू व सेवा करासह जीएसटी सुद्धा असणार आहे, जीएसटी सुद्धा असणार आहे वस्तू व सेवा करासह.
ऑनलाईन अर्जासोबत ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या परीक्षा शुल्क कोणत्याही परिस्थितीत उमेदवाराला परत केले जाणार नाही. एकदा फॉर्म भरला, एकदा परीक्षा शुल्क भरलं की परत तुम्हाला ते केलं जाणार नाही. ऑनलाईन शुल्क भरताना बँकेचे इतर शुल्क उमेदवाराला स्वतः भरावे लागतील. ऑनलाईन परीक्षेच्या वेळी सदर ई पावतीची छायांकित प्रत प्रवेश पत्रासोबत सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे ऑनलाईनची जी पावती आहे ती सुद्धा जपून ठेवा, ती तुम्हाला प्रवेश पत्रासोबत सादर करणं आवश्यक आहे. त्यामुळे ऑनलाईनची जी काही रिसीट असेल तुमच्याकडे ती सुद्धा जपून ठेवा. परीक्षा शुल्क ना परतावा आहे, परीक्षा शुल्क परत मिळणार नाही. कोणत्याही कारणास्तव पदभरती प्रक्रिया स्थगित रद्द झाल्यास उमेदवारास पदभरती शुल्क परत करता येणार नाही. जरी भरती स्थगित किंवा रद्द झाली तरी तुम्हाला पदभरती शुल्क परत करता येणार नाही असं या नोटिफिकेशन मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यानंतर बाकी मग हा फॉर्मॅट तुम्हाला देणार आहेत सोडवायला, की तुम्हाला बेसिक एक फॉर्मॅट सुद्धा असणार आहे की तुम्हाला मराठीचे प्रश्न कसे असणार आहेत, इंग्रजीचे प्रश्न कसे असणार आहेत, जीएस चे कसे असणार आहेत, बौद्धिक चाचणीचे प्रश्न कसे असणार आहेत. हे टेस्टसाठी तुम्हाला ते प्रश्न काय करणार आहेत तर तुम्हाला ते सोडवायला देणार आहेत, प्रॅक्टिससाठी देणार आहेत. आणि त्याचबरोबर या परीक्षेला नॉर्मलायझेशन ही पद्धत सुद्धा वापरली जाणार आहे. नॉर्मलायझेशन ही पद्धत सुद्धा वापरली जाणार आहे. त्यामुळे लक्षात घ्या की दोनशे गुणांची परीक्षा आहे, ज्यांना ज्यांना नव्वद प्लस मार्क मिळतील अशाच लोकांचा विचार या परीक्षेसाठी केला जाणार आहे. इंग्लिश टायपिंग आहे, मराठी नाही चालेल का सर? नाही चालणार, दोन्ही लागणार आहेत, मराठी आणि इंग्लिश एक असून चालणार नाही, दोन्ही सुद्धा तुम्हाला लागणार आहे. चला ठीक आहे. बघा या याच्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला अभ्यास करायला सोपा जावा म्हणून bmc भरती दोन हजार चोवीस कार्यकारी सहाय्यक लिपिक ऑनलाईन Recorded Batch आपण देतोय. Recorded Batch असणार आहे, नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये देतोय, ज्याच्यामध्ये चारही घटकांचा समावेश आहे. मराठी आहे, जीएस आहे, इंग्रजी आहे आणि बौद्धिक चाचणी आहे, या चारही घटकांचा समावेश असणार आहे. या बॅचला जर Admission करायचं असेल तर या नंबरला कॉल करा, nine zero double two nine eight three two one two या नंबरला कॉल करा, nine zero double two nine eight three two one two या नंबरला कॉल करा. फॉर्म भरायची घाई करू नका, एक दोन दिवस फॉर्म भरताना प्रॉब्लेम असतात. उद्या फॉर्म कसा भरावा याचा एक व्हिडिओ घेऊन येतो, त्यानंतर फॉर्म भरा. म्हणजे फॉर्म भरताना सुद्धा चुका नको, नाहीतर प्रचंड अभ्यास करायचा, प्रचंड मेहनत घ्यायची आणि काहीतरी फॉर्म भरताना एक सिली मिस्टेक करायची आणि नंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला परत टेन्शन घेत बसायचं. त्यापेक्षा फॉर्म भरायची घाई करू नका. एक फॉर्म कसा भरावा याचा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतो. सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर उपलब्ध होतील, त्यामुळे बिंदास राहा, फक्त तुम्ही अभ्यास करत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. ठीक आहे, थांबूयात आपण. धन्यवाद.